50 वर्षानंतर भेटलेल्या वर्गमित्रांचा कुटुंबासह श्रीक्षेत्र गांगेश्वरला स्नेहमेळावा. पिंपळनेर येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या 1976 दहावीच्या वर्गमित्र मैत्रिणींचा स्नेहमेळावा चिकसे येथील श्रीक्षेत्र गांगेश्वर येथे पार पडला. 70च्या दशकात इयत्ता पाचवीच्या वर्गासाठी प्रवेश घेऊन 1976 साली दहावीची परीक्षा उत्तीर्ण होऊन उज्ज्वल भविष्याचे स्वप्न मनात बाळगून अनेक जण व्यवसाया, नोकरीनिमित्त परगावी स्थायिक झाले होते. त्या काळात माध्यमिक शिक्षण देणाऱ्या शाळा क्वचितच असल्यामुळे पिंपळनेर व परिसरात वास्तव्यास असलेल्या नातेवाईकांकडे अनेक मुलं मुली शिक्षणासाठी दाखल होत असत. दहावीनंतर मात्र अनेक मित्रमैत्रिणी एकमेकांपासून निरोप घेऊन दूर गेले. तब्बल 50 वर्षानंतर दहावीत एकत्र शिक्षण घेणारे सर्व मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने कुटुंबासह एकत्र आले. पांझरा, जामखेली, वीरखेली या नदीच्या त्रिवेणी संगमावर उभे असलेले श्री शंकराच्या प्राचीन मंदिराच्या प्रांगणात पार पडलेल्या या स्नेहमेळाव्याच्या अध्यक्षस्थानी पिंपळनेर येथील शांताई एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन दिलीप बधान, तर प्रमुख अतिथी म्हणून उद्योजक श्यामकांत कोठावदे, फार्मसी उद्योजक नरेंद्र कोतकर, सेवानिवृत्त प्राचार्य श्रीराम पाटील, पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप, प्राचार्य डॉक्टर दीपक शिंदे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सर्व मित्रमैत्रिणींनी आपापला परिचय देऊन दहावी नंतर पुढे काय केले, व्यवसाय, नोकरी, कुटुंब, वास्तव्याचे ठिकाण, मुलांचे करिअर याबाबत एकमेकांना माहिती दिली. आत्ताची कर्मवीर आ मा पाटील विद्यालय म्हणजेच त्या काळची न्यू इंग्लिश स्कूल या शाळेला भेट दिली. कौलारू खोल्यांचे रुपडे बदलून आता तीन मजली इमारत उभी राहिली आणि तेथे डिजिटल रूम सुरू करण्यात आल्याचे पाहून सर्वांना आनंद झाला. वर्गमित्र दिलीप बधान यांच्या सेयान इंटरनॅशनल पब्लिक स्कूलच्या प्रांगणात रात्री 10 वाजेपर्यंत जुन्या आठवणींना उजाळा देत दुसऱ्या दिवशी गुजरात राज्यातील तीर्थक्षेत्र शबरीधाम येथे सर्व मित्रमैत्रिणींनी भेट दिली. वयाचे 65-66 वर्ष पूर्ण केलेल्या वर्गमित्र बालपणात केलेल्या खोड्या, गमती जमती नकला करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. सर्व वर्गमैत्रिणींना व मित्रांच्या सहचरिणींना पैठणी भेट देण्यात आली. तसेच वर्गमित्र व वर्गमैत्रिणींच्या पतिराजांना टी शर्ट व स्मृतिचिन्ह तसेच सेयान इंटरनॅशनल स्कूलचे कॅलेंडर भेट देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेरचा संपादक अनिल बोराडे.
महिने मागून महिने, शेवटी वर्ष सरून जाते. महिन्यामागून महिने, शेवटी वर्ष सरून जाते. रुद्राश्रमाच्या पायरीवर वाट तुझी पाहते, वाट तुझी पाहते.